नमस्कार, shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर जे स्वामी भक्त आहेत, स्वामी सेवेकरी आहेत, दत्त महाराजांचे भक्त आहेत, तर त्यांच्यासाठी हा महिना खूप महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये गुरूप्रतिपदा 13 तारखेला आहे. तर ह्या दिवशी जो कोणी दत्त महाराजांची सेवा करेल, स्वामी समर्थांची सेवा करेल, आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकटे आहेत, जी काही दुःख आहेत, ते ह्या एका दिवसाच्या सेवेने पूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या आयुष्यात भरभराटी होईल, तुमचं आयुष्य सुखमय होईल. तर ह्या दिवशी जो कोणी दत्त महाराजांची सेवा करेल, स्वामी समर्थांची सेवा करेल, दत्त महाराजांच्या पादुकांची सेवा करेल, त्यांचं आयुष्य पलटून जाणार आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये एका नवीन वळणाला सुरुवात होणार आहे. तर त्यामुळे स्वामी भक्तांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर ह्या दिवशी आपण सर्वांनी स्वामी महाराजांची सेवा करायची आहे, दत्त महाराजांची सेवा करायची आहे. दत्त महाराजांनी स्वामी हे एकच आहेत. तर कोणत्याही रूपात जर त्यांची तुम्ही सेवा केली तर ती त्यांच्या चरणीच पोचणार आहे. तर गुरूप्रतिपदा 13 तारखेला आहे, गुरुवारी. गुरूप्रतिपदा का साजरा केला जातो आणि गुरुप्रतिपदेला एवढं महत्त्व का आहे आणि ह्या दिवशी कोणत्या सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करायच्या आहे, तर ह्यावरच आजचा व्हिडिओ आहे. याच दिवशी नृसिंह सरस्वती महाराज आपल्या दत्त अवतारात शैलगमन करून आपल्या निर्गुण पादुका गाणगापूर येथे पूजनात ठेवल्या. गुरूप्रतिपदा हा सण महाराष्ट्रात उत्साहात साजरा होतो. सोलापूर जिल्ह्यातील गाणगापूर इथे आजच्या दिवशी यात्रेचं आयोजन केलं जातं. नृसिंह सरस्वती महाराजांनी एका चतुर्मासासाठी कृष्णतीरा येथील श्री औदुंबर क्षेत्र येथे वास्तव्यास असत. त्यांनी आपल्या विमल पादुकांची स्थापना केली. गाणगापूर येथे यतींचं पूजन होतं. येथे देशातील विविध भागातून अनेक संन्यासी, उपासक व भक्त मोठ्या प्रमाणात यात्राप्रसंगी निमित्त इथे येत असतात आणि अभिषेक, पूजा, नैवेद्य व पालखी सेवेत सहभागी होतात. भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्ण तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 12 वर्षे राहिले. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरुद्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे 24 वर्षे वास्तव्य करून आजच्या पावन तिथीस म्हणजेच गुरुप्रतिपदेला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. त्यांच्या स्मरणार्थ श्री क्षेत्र गाणगापूर येथे आजच्या दिवशी भव्य यात्रा आयोजित केली जाते. या यात्रेला गाणगापूर आणि आसपासच्या भागातले भाविक मोठ्या उत्साहाने सहभागी होतात.
गुरुप्रतिपदेला श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या निर्गुण पादुका गाणगापुरामध्ये स्थापन केल्या आणि ते अदृश्य झाले. तर त्यामुळे आपण या दिवशी गुरूप्रतिपदा म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. तर ह्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत? या दिवशी घरामध्ये जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर स्वामींच्या मूर्तीवरच तुम्ही अभिषेक घाला. जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक घालू शकता. जर नसेल तर त्यांनी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घाला. पुरुष सूक्त व स्त्री सूक्त म्हणून तुम्ही अभिषेक घालू शकता. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ते मोबाईलवर लावून द्या किंवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ते आहे, ते वाचून पण तुम्ही अभिषेक घालू शकता. पंचामृताने तुम्ही अभिषेक घालू शकता या दिवशी. जर तुमच्याकडे पादुका असतील, आता आपण छोट्या छोट्या पादुका मंदिरामध्ये देवघरामध्ये ठेवतो, जर त्या तुमच्याकडे असतील तर त्या पादुकावरच तुम्ही अभिषेक घाला. जर पादुका नसेल तर तुम्ही मूर्तीवर घाला, पण पादुका असेल तर फक्त पादुकावरच तुम्ही हे अभिषेक घालू शकता. तुमची इच्छा असेल तर मूर्तीवर पण घाला आणि पादुकावर पण घाला, पण ह्या दिवशी पादुकांच्या पूजनाचं खूप महत्त्व आहे. तर पादुका असतील तर त्या पादुकावर तुम्ही अभिषेक घाला, नसेल तर मूर्तीवर घाला. पंचामृताने तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घाला, दत्त महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घाला. फोटो असेल तर फोटोवर थोडंसं पाणी शिंपडून तो फोटो पुसून घ्या. त्याचा अभिषेक घालू शकत नाही आपण, तो फोटो खराब होऊन जाईल, तर त्यामुळे मूर्तीवर तुम्ही अभिषेक घाला. पादुका असतील तर पादुकावर तुम्ही अभिषेक घाला. त्या मूर्तीला तुम्ही चंदन लावा, अष्टगंध लावा, अत्तर लावा, हिना अत्तर, आणि ती मूर्ती स्वच्छ पुसून चंदन, गंध, अत्तर लावून त्याला फुले अर्पण करा. ह्या दिवशी सोनचाफ्याची फुले तुम्ही अर्पण करा, जास्वंदाची फुले अर्पण करा, कारण की नृसिंह सरस्वती महाराजांनी जाताना आपल्या शिष्यांना जास्वंदाची फुले ही 4 प्रसादरूपी दिली होती, तर ती तुम्ही अर्पण करू शकता किंवा सोनचाफ्याची फुले तुम्ही अर्पण करू शकता. हे झाल्यानंतर धूप दीप आपल्याला दाखवायचा आहे. तुम्हाला जशी पाहिजे असेल तशी तुम्ही सेवा करू शकता. जसं पाहिजे तसं स्वामींच्या मूर्तींना, स्वामींच्या पादुकांना तुम्ही सजवू शकता. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. सेवा कोणती करायची तर 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र, ह्या मंत्राचा जप आपल्याला 11 माळी करायचा आहे. त्यानंतर गुरुचरित्रातील 51 आणि 52 हे अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. गुरुचरित्रातील 51वा अध्याय आणि 52वा अध्याय हे 2 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत आजच्या दिवशी, म्हणजे गुरु प्रतिपदेच्या दिवशी हे वाचन करायचं आहे.
51 व 52वा अध्याय हा शैलगमनाचाच अध्याय आहे, तर त्यामुळे 51 आणि 52 हा अध्याय गुरुचरित्रातील वाचायचा आहे. त्या दिवशी गुरुचरित्र आपल्याला बाहेर काढायचं आहे, मंदिरात ठेवायचं आहे. गुरुचरित्राची सुद्धा आपल्याला त्या ग्रंथाची सुद्धा पूजा करायची आहे, त्यालाही फुले अर्पण करायची आहे. अष्टगंध, चंदन, हळदी कुंकू लावून त्या ग्रंथाचीही तुम्हाला त्या दिवशी सेवा करायची आहे. तो ग्रंथही तुम्हाला मंदिरात देवघरात ठेवायचा आहे आणि त्या ग्रंथातील 51 व 52वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. जर तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर मोबाईलवर तुम्ही 51 आणि 52वा अध्याय तुम्ही लावून तो वाचू शकता आणि तिचीही त्या प्रकारे पण तुम्ही पूजा करू शकता. जर काही स्वामी भक्तांना वाचता येत नसेल तर त्यांनी मोबाईलवर 51 आणि 52वा अध्याय लावा आणि तो ऐकला तरी चालेल. तर त्या पद्धतीने गुरुप्रतिपदेला आपल्या सर्वांना स्वामींची सेवा करायची आहे, दत्त महाराजांची सेवा करायची आहे. जर जमलं तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र तुम्ही जपला, आणखीन तुम्हाला मंत्र जपायचे आहे तर तुम्ही दत्त महाराजांचा मंत्रही तुम्ही जपू शकता. दोन्ही वेळेला त्या ग्रंथाची, स्वामींच्या मूर्तीची, पादुकांची आपल्याला आरती करायची आहे. दोन्ही वेळेला आरती करायची आहे आणि दत्त महाराजांची आरती लावून तुम्ही त्या ग्रंथाची आणि स्वामींची आरती करा. दोन्ही वेळेला नैवेद्य दाखवा. घरामध्ये काहीतरी गोडाचा नैवेद्य करा आणि तो नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवा. किंवा जर गोडाचा तुम्हाला नैवेद्य करणं शक्य नसेल तर दुसरं काही तुम्ही घरामध्ये जे काही बनवणार आहात तर तेच तुम्ही स्वामींना ठेवा. गोड काही तर तुम्ही लाडू, मिठाई वगैरे असं काही तर ठेवणार असाल तर ते ठेवू शकता. आणखीन दाल खिचडी, घेवड्याची भाजी, चपाती अशा प्रकारे पण, भजी अशा प्रकारे पण तुम्ही ग्रंथाला नैवेद्य ठेवू शकता, स्वामींना नैवेद्य ठेवू शकता. पुरणवरणाचा देखील नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. तुमच्या इच्छेने, यथाशक्तीने तुम्हाला कसं जमेल तसं तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. आपण काय करतो आणि किती करतो ह्याला महत्त्व नसतं, आपण करतोय ह्याला महत्त्व असतं आणि जे करतोय ते मनाने आणि मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून ही सेवा करा. तुमची सगळ्या अडचणी आणि सगळ्या संकटातून तुम्हाला नृसिंह सरस्वती म्हणजे दत्त महाराज काढतील आणि तुमच्या आयुष्यातील जे काही संकटे आहेत त्यामधून तुमचा उद्धार करतील, तुमचे जीवन आयुष्य सुखमय करतील. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. कुठलीही सेवा करत असताना त्या सेवेमध्ये विश्वास असला पाहिजे आणि तुमच्या मनात तो भाव उतरला पाहिजे. देव हे फक्त भावाचे भुकेले असतात, तर त्यामुळे निर्मळ मनाने स्वामींची सेवा करा, भक्ती करा. एक माळ जर तुम्ही रोजच्या रोज निर्मळ मनाने आणि भक्तीने जपला आणि आपले कर्म चांगले ठेवले तर तुमच्या प्रत्येक कामामध्ये हे यश तुम्हाला नक्कीच मिळणार आणि स्वामींचा आशीर्वाद हा तुमच्यावर राहणारच. तर गुरुप्रतिपदेला सर्वांनी आवर्जून ही सेवा करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.